हाय, हॅलो, नमस्कार पालकांनो. तुमचे बाळ खूप गोंडस असते, पण त्याचे मन मात्र नाजूक काचेसारखे. आई बाबा म्हणून आपण रोजच्या घाई गडबडीत काही चुका करत असतो, ज्या बाळासाठी न कळत घातक ठरू शकतात. आज आपण अशाच पाच गोष्टी बघणार आहोत ज्या बाळासमोर आई वडिलांनी कधीच करू नये. आत्ताची व सर्वात महत्त्वाची आई वडिलांची मोठी चूक म्हणजे बाळासमोर सतत मोबाईल वापरणे. आई बाबा आपल्या बाळाला मांडीवर घेऊन असतात किंवा जवळ घेऊन असतात, पण त्यांचे डोळे मात्र मोबाईलमध्येच असतात आणि बाळ मात्र आशेने आई वडिलांकडे बघत असते, पण मात्र आई वडिलांचे लक्ष मोबाईलमध्येच असते, बाळाकडे नसते. मग यामधून बाळ काय शिकते, तर माझे महत्त्व हे मोबाईलपेक्षा कमी आहे आणि ही गोष्ट आपल्या बाळाच्या आत्मविश्वासावर परिणाम करत असते. तर या गोष्टीवर उपाय म्हणजे दररोज एक तास नो स्क्रीन. जेव्हा बाळ किंवा आई वडील बाळाच्या सोबत असतील तेव्हा फक्त बाळ आणि आई वडिलांचा वेळ असे ठरवा. पालकांची दुसरी मोठी चूक म्हणजे बाळासमोर सतत भांडणं करणे किंवा एकमेकांना ओरडणे. तर जर आई वडील घरात जोरजोरात भांडण करतायत, एकमेकांशी जोरजोरात बोलतायत आणि त्या गोष्टी बाळाच्या मनावर परिणाम करताय, बाळ या गोष्टीमुळे कान झाकतंय, बाळाला या गोष्टी नको आहे. पालकांच्या या चुकीमुळे काय होत असते की बाळाच्या मनात असुरक्षतेची भावना निर्माण होत असते. बाळाला यामुळे झोप सुद्धा लागत नाही किंवा बाळ घाबरत असते किंवा घरातल्यांचं बघून बाळ बाहेर इतर मुलांना मारत असते. या छोट्या छोट्या गोष्टी हळूहळू यातून सुरू होत असतात. तर यावर उपाय म्हणजे काय की बाळासमोर तुमचा संवाद हा शांत हवा आहे. बाळासमोर जोरात ओरडू नका, जोरात बोलू नका. पुढची पालकांची मोठी चूक म्हणजे बाळाच्या चुका किंवा आपल्या मुलांच्या चुका मोठ्यांसमोर सांगणं, दुसऱ्यांना त्याबद्दल सांगणे किंवा बाळाला सतत टोचत राहणे. हा काहीच करत नाही किंवा ही काहीच करत नाही असे दुसऱ्यांना सांगणे, म्हणजे हा अजून बोलायला येत नाही, याला चालायला येत नाही, हा असाच आहे, ही अशीच आहे असे मोठ्यांजवळ सांगणे किंवा दुसऱ्यांसमोर बाळासमोर सांगणे. तुम्हाला वाटेल की बाळ लहान आहे त्याला काय समजतं, पण बाळ जरी लहान असले तरी ते सगळं ऐकतंय आणि आतून मनातून ते दुःखी होतंय. आणि आई वडिलांच्या या चुकीमुळे काय होते माहिती आहे का, ते आई वडिलांनाच कमी समजायला लागते आणि स्वतःवरचा त्याचा आत्मविश्वास सुद्धा कमी होत असतो आणि मागे हटते, ती कोणतीही गोष्ट करायला पुढे सरत नाही. पालकांची पुढची चूक म्हणजे काय, तर सतत नकारात्मक बोलणे. काही पालक काय करतात की बाळासमोर त्याला सतत नकारात्मक सांगत असतात की तू हे ते करू शकत नाही, तुला हे जमणार नाही, तू तिथे जाऊ नको, तू पडशील, तू अजिबातच ऐकत नाही, तू असं करू नको, तू तसं करू नको. आणि या चुकीमुळे काय होते की बाळ स्वतःबद्दलच नकारात्मक विचार करायला लागते की मला हे जमेल का, मला हे येईल का असे त्याला वाटते. आणि याचा परिणाम असं होतं की हळूहळू बाळ जसे मोठे होते तसा त्याचा आत्मविश्वास सुद्धा कमी होतो. तर पालकांनी आपल्या बाळाशी, आपल्या मुलांशी नकारात्मकपणे न बोलता तू तुला हे करता येईल, तू प्रयत्न कर, तुला हे जमेल, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे सकारात्मक बोला. पालकांची शेवटची व महत्त्वाची चूक म्हणजे बाळाला वेळ न देता फक्त वस्तू देणे. काही पालक काय करत असतात की बाळ रडत असते किंवा बाळ चिडचिड करते तेव्हा मोबाईल देतात किंवा टी व्ही लावून देतात किंवा खेळणं देतात आणि आपण मात्र बाजूला होतात. आणि मग बाळाला असे वाटते की आई बाबांकडे आपल्यासाठी वेळ नाही आहे म्हणून आपल्याला वस्तू मिळतात आणि मग त्याची डिमांडसुद्धा वाढत असते. आणि आई वडिलांच्या या चुकीचा परिणाम असा होतो की पुढे जाऊन बाळ भावना व्यक्त करणं थांबवतं, आपल्याशी बोलणं थांबवतं आणि आपल्याला काही सांगणंसुद्धा थांबवत असते. मग यासाठी आईवडिलांनी काय करायचं आहे की रोज एक टाईम काढा, एक वेळ काढा, दहा मिनटं, पंधरा मिनटं, अर्धा तास, एक तास, तुम्हाला जो भेटेल तो टाईम काढा आणि शांतपणे आपल्या बाळाचा हात, आपल्या मुलांचा हात हातात धरा आणि त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांना काय सांगायचे आहे ते ऐका. पालकांनो, तुम्हाला माहीत आहे का, बाळाला उत्तम शिक्षण, उत्तम खेळणी, चांगले कपडे सगळे देता येईल, पण खरं काय लागतंय त्याला? तुमचा वेळ लागतोय, तुमचं प्रेम लागतंय आणि सुरक्षितता लागते आहे. आतापर्यंत चुका झाल्या असतील तर काही हरकत नाही, पण आजपासून नवीन सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, कारण हे प्रत्येक आईबाबांना माहीत असायलाच हवे. आणि अशाच पॅरेंटिंग टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.